डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या समाजकार्यामुळे महाराष्ट्राची शान वाढत आहे, असे गौरवोद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेलमध्ये स्वच्छता अभियानावेळी केले. ज्येष्ठ निरुपणकार, महाराष्ट्र भूषण आणि थोर समाज सुधारक नानासाहेब धर्माधिकारी यांनी श्री बैठकीच्या माध्यमातून अनेक श्री सदस्यांना घडवून समाजाला दिशा दाखवण्याचे कार्य त्यांनी केले. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता अभियानाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर पनवेलमध्येही स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानादरम्यान श्री सदस्यांनी फावडे, कुदळ, झाडूच्या सहाय्याने श्रमदान करत ITI परिसर, उपजिल्हा रुग्णालय तसेच खांदा कॉलनी आणि कामोठे परिसरात स्वच्छता अभियान राबवून संपूर्ण परिसर स्वच्छ केला. पनवेल परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात 5300हून अधिक श्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत स्वच्छता मोहीम यशस्वी केली. या अभियानाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट घेत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि श्री सदस्यांच्या कार्याचे कौतुक केले. या स्वच्छता अभियानात कोन समिती विभाग अंतर्गत मोहपाडा, शिवनगर, भोकरपाडा, भाताण, कोनसह 20 श्री समर्थ बैठकीतील 3300 सदस्यांनी सहभाग घेत भाग घेतला होता. यावेळी साचलेला पालापाचोळा, टाकाऊ कचरा, प्लास्टिक एकत्रित करून पनवेल महापालिकेच्या वाहनातून योग्य विल्हेवाट लावण्यासाठी पाठवण्यात आला.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज त्यांच्याच नावानं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून पनवेलच्या या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला एक नवं रूप द्यायचं ठरवलेलं आहे आणि अशा या ITIच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियानाचं आयोजन या श्री सदस्य परिवाराच्या माध्यमातून, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की शेकडोंच्या संख्येनं स्वयंसेवक सकाळपासून कामामध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा परिसर हा आता सुशोभित होऊन उठणार आहे, स्वच्छ होऊन उठणार आहे आणि याच पद्धतीनं समोरचाही सगळा परिसर हा स्वच्छ होतोय. मी यासाठी प्रतिष्ठानचं मनापासून आभार व्यक्त करतो. तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नेतृत्वाखाली माननीय महाराष्ट्र भूषण अप्पासाहेब आणि त्याचबरोबरीनं सर्वांच्यासाठी आदर्शवत असणारे सन्माननीय सचिन दादा यांच्या नेतृत्वाखाली हे जे काम सर्वत्र महाराष्ट्रात सुरू आहे त्याने महाराष्ट्राची शान वाढते आहे, महाराष्ट्राची एक वेगळी ओळख निर्माण होते आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी अलीकडच्या काळामध्ये अनेक संस्थांना स्वच्छतेच्यासाठी प्रेरित केलेलं आहे, पण हे जे कार्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे हे कार्य अभूतपूर्व अशा पद्धतीचं आहे आणि या कार्याच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला आपणही अशा पद्धतीचं कार्य करावं अशी प्रेरणा होईल. या अतिशय मोठ्या कार्याला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी स्मृती प्रित्यर्थ स्वच्छता नाही तर महास्वच्छता अभियान पद्मश्री सन्मानित महाराष्ट्र भूषण डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या कृपेने उत्तम असं महास्वच्छता अभियान आज सुरू आहे. आणि या प्रित्यर्थ आज परवाच आमदार साहेबांनी मोठं काम केलं, म्हणजेच काय की ह्या जी औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे त्याला नानासाहेबांचं नाव दिलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांच्याबद्दल धन्यवाद. आणि आज वेळात वेळ काढून ते इथे आपल्याबरोबर स्वतःही स्वच्छता अभियानासाठी कार्यरत तयारीत आहेत. असं असताना कुठल्या प्रकारची नगरपालिकेची आपल्याला कमतरता भासून दिली नाही. धन्यवाद आमदार साहेब.